नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने स्वीकारली, याचिकाकर्ते विनोद पाटील यांची माहिती. मराठा समाजाला न्याय मिळेल, चोवीस जानेवारीला तज्ज्ञ वकिलांची फौज कोर्टात बाजू मांडेल, सीएम शिंदेंची जरांगेंच्या सभेवर प्रतिक्रिया. मनोज जरांगेंचे वीस जानेवारीला मुंबई चलो, आझाद मैदानावर करणार आमरण उपोषण, आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नसल्याचा इशारा. येवल्याचं एडपट, आमच्या नादी लागू नको, आरक्षण मिळू द्या, तुमची बघतोच, मनोज जरांगे पाटील यांचा छगन भुजबळांवर हल्लाबोल. जास्त घेतल्याने भाषणात दुहेरी भूमिका असल्या कोल्हेकुईला मी दाद देत नाही, भुजबळांचा मनोज जरांगेंवर पिऊन भाषण केल्याचा आरोप. मनोज जरांगेंच्या सभेसाठी शाळांना सुट्टी का? राज्यात नेमकं काय सुरू? शिक्षणाधिकाऱ्यांच्या पत्राचा दाखला देत भुजबळांनी उपस्थित केला सवाल. सुदैवाने ब्राह्मणांना कोणतेही आरक्षण नाही, हे परमेश्वराचे खूप मोठे उपकार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विधानाने चर्चेला उधाण. इंडियाच्या एकजुटीच्या ताकदीला केंद्र सरकार घाबरले, महाविकास आघाडीत कोण कुठली निवडणूक लढेल हे पुढच्या पंधरा दिवसात कळेल, सुप्रिया सुळे. आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार, बीजेपी खासदारांनी चंद्रशेखर बावनकुळे यांचा दाखला देत केला दावा, काँग्रेसच्या गोटात मात्र खळबळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांची आज बीड शहरात पाटील मैदानावर इशारा सभा पार पडली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अवघा महाराष्ट्र पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी आता मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा केली आहे. जरांगे यांची आज शनिवारी बीडमध्ये मराठा आरक्षणाची निर्णायक इशारा सभा पार पडली. त्यात त्यांनी वीस जानेवारी रोजी मुंबईला धडकण्याची घोषणा केली. मराठा समाजाने वीस तारखेला मुंबईच्या दिशेने कूच करून शांततेत उपोषण करावे. या प्रकरणी समाजाच्या कोणत्याही संघटनेने वेगळी चूल मांडण्याची गरज नाही, असेही ते म्हणाले. तत्पूर्वी बीड शहरातून मनोज जरांगे पाटील यांची मोठी रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना अभिवादन करत बार्शी नाका मार्गे त्यांची रॅली सभास्थळी पोहोचली. रॅलीच्या दरम्यान ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यावर तब्बल दोनशे एक जेसीबी आणि एक हेलिकॉप्टरच्या माध्यमातून जोरदार पुष्पवृष्टी करण्यात आली. पाहुयात मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते.
त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला.
आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत वीस जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख वीस जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी. घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे पंधरा दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढे ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला, हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पै जायचं डांबराने थेट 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 मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार, मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतंय आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं.
जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जाते तो जर जाळपोळीचा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. माय बापा हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून आपल्या माणसाकडून कुठेही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. किंवा तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही. कोणाचं बंद पडून तिकडं काही होऊ, त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी. कारण आम्ही जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघालो. जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका. माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुरा जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं. सगळ्यांनी दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसती मांडी घालून बसायचं जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब पोरग सोडा म्हणायचंच नाही, तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं. म्हणून मला भूक लागली. चार पाच लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून तीन टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दी, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेटा ठरवलं नाही यांनी. मग मराठी बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता वीस जानेवारीला फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणारे, बारकाईने लक्ष ठेवा. कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.